व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सर्व वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणी प्रशिक्षण घेणाऱ्या राज्यातील 40,000 शिक्षकांसाठी महत्त्वाची सूचना 1 जून 2025. उद्या दिनांक 2/6/2025 पासून 12/6/2025 पर्यंत बकरी ईदची दिनांक 7/6/2025 रोजीच्या एक सुट्टी वगळता रविवारसह सर्व दिवशी सकाळी 9:15 ते सायंकाळी 5:30 या वेळेत 10 दिवसाचे वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षण सुरू होत आहे. हे प्रशिक्षण ऑफलाईन स्वरूपाचे आहे. मात्र रोजची उपस्थिती, दररोजच्या परीक्षा, एक दिवसाआड होणारे स्वाध्यायाचे गुण इत्यादी बाबीची नोंद ऑनलाईन आणि दिलेल्या वेळेतच होणारे असल्यामुळे सर्व शिक्षक वेळेत प्रशिक्षण स्थळी उपस्थित राहून सर्व नोंदी वेळेच्या वेळी पूर्ण करणे गरजेचे आहे. दर दिवशी सकाळी 9:15 ते 9:30 या वेळेत उपस्थिती ऑनलाईन नोंदवून त्याची प्रिंट काढून त्यावर शिक्षकांची स्वाक्षरी घेऊन पोर्टलवर अपलोड केली जाणार आहे. ह्याच प्रकारे रोजच्या 3-4 चाचण्या देखील ऑनलाईन सुरू करून त्या त्या चाचणीचे वेळीची उपस्थिती ऑनलाईन नोंदवून त्याची प्रिंट काढून त्यावर प्रशिक्षणार्थीची स्वाक्षरी घेऊन ती कॉपी पोर्टलवर अपलोड केली जाणार आहे. प्रत्येक चाचणी त्याच तासिकेला सुरू होऊन त्याच तासिकेच्या दिलेल्या वेळेतच सोडवावी लागणार आहे. तासिकेचे वेळ संपल्यानंतर ती चाचणी आपोआप ब्लॉक होणार आहे. अशा प्रकारे रोजची केंद्रावरील सकाळची उपस्थिती आणि चाचण्याचा वेळेची ऑनलाईन उपस्थिती आणि त्याच उपस्थितीची PDF वरील स्वाक्षरी उपस्थित ऑनलाईन नोंदवल्यानंतर उपस्थित शिक्षकांची PDF generate होणार आहे. इत्यादी बाबी प्रशिक्षण पूर्ण करण्याच्या दृष्टीने अत्यंत आवश्यक आहेत. यापैकी एखाद्या शिक्षकांची एकदा जरी अनुपस्थित लागली तर त्याचे संपूर्ण प्रशिक्षण रद्द होईल. Ministry Education, Government of India यांच्या मार्गदर्शन सूचनानुसार येथून पुढील काळात सर्वच प्रशिक्षण अशाच पद्धतीने होणार आहेत. तरी सर्व प्रशिक्षणार्थी शिक्षकांना आव्हान आहे की हे प्रशिक्षण व्यवस्थितपणे पूर्ण होण्याच्या दृष्टीने सर्व शिक्षकांनी दररोज 9 वाजता प्रशिक्षणस्थळी पोहोचावे आणि प्रत्येक दिवसाचे सर्व कामकाज म्हणजेच रोजच्या चाचण्या स्वाध्याय वेळेत पूर्ण करावे. ज्या शिक्षकांची प्रशिक्षणासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाली असून त्यांना रिसिप्ट मिळाली आहे आणि तसा मेलही मिळाला आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन पूर्ण झाले आहे, मात्र तरी देखील त्यांना प्रशिक्षणास उपस्थित राहण्याबाबतचा मेल अद्याप मिळालेला नाही. त्यांनी त्यांचे डिटेल्स, स्वतःचे नाव, ज्या प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी केली आहे तो स्तर, रजिस्ट्रेशन झाले असल्याचा मेलचा screenshot, registration screen receipt copy इत्यादी माहिती ताबडतोब 9881762843 या मोबाईल क्रमांकावर ताबडतोब शेअर करावी. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नोंदणी करताना ज्या शिक्षकांचा प्रशिक्षण गट आणि प्रकार चुकीचा नोंदवला गेला आहे अशा शिक्षकांनी NCERTच्या खालील लिंक क्लिक करून अचूक प्रशिक्षण गट व आणि प्रकार नोंदवावा, केलेला बदल सेव्ह करावा. खालील प्रकारच्या लिंकवर क्लिक करावी. हे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला मिळणार आहे. ही SCERT ही अधिकृत लिंक आहे. गुगल शीट हे ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करावे.